मित्रांनो, हे बघा, हा कापूस, हे कापसाचं बोंड, समजलं? हे बघा, हा कापूस. ही कापसाच्या पिकाला जी कैरी असते, या अनेक कैऱ्या लागतात आणि जेवढ्या जास्त कैऱ्या लागला तेवढा शेतकरी खुश होतो. हे बघा, हे कापूस पिकाचं फूल, ही फुगडी बघा. तर अशा प्रकारे हे पीक आहे. दूरवर बघा, लय सुंदर पीक आहे. अनेक झाडे झुडपे दिसतील तुम्हाला, मोठी मोठी झाडे दिसतील. आणि हे कापूस हे पीक आहे, खूप सुंदर असतंय. आणि <clears throat> याच्यावर फवारणी पण करावी लागते, कारण आळ्या वगैरे जर पडल्या तर हे सगळं <clears throat> शेतकऱ्याचं नुकसान करतात, म्हणून त्याला फवारणी वगैरे लागते. वेगवेगळ्या प्रकारची फवारणी आणि औषधे असतात. आणि हे कापूस पीक हे खूप चांगलं पीक असतं की शेतकऱ्याला दोन पैसे देतं. आणि अशा प्रकारे शेतकऱ्याचं नियोजन, काही कर्ज वगैरे असलं शेतकऱ्याचं तर या कापूस पिकावर तो फेडतो. दरवर्षी त्याचं हेच काम चालू असतं. आणि शेतकरी दादा हा कापूस पिकावर सशक्त होतो. त्याचं जे स्वप्न असतात ते साकार होतात. 2-2, 3-3 लाखाची ही कपाशी होते आणि त्यामुळे नोकरीवाल्यापेक्षा कोणता कोणता शेतकरी खूप धनी असतो, सुखी असतो. म्हणून शेतकऱ्याने हिंमत धरावी. एक वर्षी नाही पिकलं तर दुसऱ्या वर्षी पिकतं, पण शेतकरी दादा हा आपला अन्नदाता आणि त्या अन्नदात्याने हिंमत धरून काम करायला पाहिजे. काय काय शेतकरी व्यसन करतात, पण व्यसन नको बाबा. व्यसन केलं तर तुम्ही शेतात मेहनत करू शकत नाही. म्हणून मी विनंती करतो सर्वांना, शेतकरी दादांना, की बाबा हो, व्यसन करू नका, निर्व्यसनी राहा आणि भारत देशाला मजबूत बनवा. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ मी पाठवला आहे. आपल्याला आवडला तर लाईक, सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद.